सुविचार मरावे परी कीर्तिरूपे उरावे. समर्थांच्या या उक्तीनुसार दुसऱ्यांचे अश्रू जाणू लागलो, ते पुसू लागलो की आपली कीर्तीही वाढत जाते. आपल्याबरोबर सर्वांचे भले व्हावे हा भाव आपल्या मनात जागृत झाला पाहिजे. सर्वांचे भले करण्याचे चिंतन करू लागलो की आपली प्रतिष्ठा वाढते. आपले सत्कार्य मूकपणे करा म्हणजे निश्चित कीर्ती शिल्लक राहील. मोठेपणाची अपेक्षा काढून टाकल्याने मोठेपणा वाढत असतो. साधू संत समाजाच्या कल्याणासाठी चंदनासारखे झिजले म्हणून त्यांचा कीर्ती सुगंध आजही दरवळत आहे. निष्ठेने काम केले की कीर्ती आपल्या पाठीमागे धावते. माणसाचा गौरव त्याच्या कार्यामुळे वाढत असतो. प्रत्येक कामात आपण जीव ओतला की आपली कीर्ती निश्चित वाढू लागेल.